नमस्कार सर्वांना. तांदळाचे डोसे, मूग डोसे तर आपण पाहिलेच आहेत. आज आपण पौष्टिक असे डोसे पाहणार आहोत. आज आपण गव्हाच्या पिठापासून आणि ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक असे डोसे कसे करायचे ते पाहणार आहोत. 2 वाट्या गव्हाचे पीठ आणि 1 वाटी ज्वारीचे पीठ घेऊन चवीनुसार मीठ घालावे. आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ डोस्याच्या पिठाप्रमाणे बॅटर तयार करून घ्यावे. 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक कट करून घ्यावी. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून हे सर्व साहित्य पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यावे आणि हे पीठ तसेच 10 मिनिट झाकून ठेवावे. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान एकजीव झाले आहे आणि थोडेसे फुलले पण आहे. लोखंडी तव्यावर थोडेसे तेल फिरवून डोसा टाकून घ्यावा. दोन्ही बाजूने छान शेकून घ्यावा. त्यावर तुम्ही तेल, तूप किंवा बटर लावून हा डोसा तुम्ही भाजू शकता. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये हा पौष्टिक डोसा तुम्ही करू शकता. नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.